सुवर्णकार समाजाचे नेते पारस दादा देवपूरकर यांचा गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने वाढदिवस साजरा. धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथे गेल्या अनेक वर्षापासून गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून योगा, विविध हास्य योगा घेण्यात येत असतो. आरोग्याची काळजी घेण्यात येत असते. गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी दीडशे ते दोनशेहून अधिक सदस्यांचा गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून आरोग्य निरोगी राहावे या उदात्त हेतूने विविध प्रात्यक्षिकं केली जात असतात, ज्यात प्रामुख्याने गुड मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय अहिरराव यांनी या गुड मॉर्निंग ग्रुपची स्थापना केली. गुड मॉर्निंग ग्रुपमध्ये विविध अधिकारी, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक या ठिकाणी सदस्य म्हणून सहभागी झाले असून गुड मॉर्निंग ग्रुपमध्ये सुवर्णकार फेडरेशनचे अध्यक्ष पारसदादा देवपूरकर हे देखील या ठिकाणी सदस्य असून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर येथील प्रत्येक सदस्याचा वाढदिवस हा उत्साहात पार पडत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी पारसदादा देवपूरकर यांच्या वाढदिवसनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर प्रसंगी गुड मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय अहिरराव, डॉक्टर महेंद्र वाडेकर, सत्कारार्थी पारसदादा देवपूरकर, दिवाकर मोरे, अनिल वर्मा, अरुण चौधरी, आर्किटेक्ट अविनाश भावसार, भगवान माडी, देवेंद्र तवर, दिनेश चौधरी, राजेश पवार, गणेश सैंदाने, हेमंत मिस्त्री, जितेंद्र विस्पुते, कदम सर, कैलास चौधरी, इंजिनियर शशी अहिरराव, नाना राजपूत, कोमलसिंग गिरासे, कमलकर कुलकर्णी, किरण रावडे, एम डी पाटील, नरेंद्र भाऊ, पुष्करराज शिंदे, रोहन महाजन, संजय पाटील, सुनील पवार, सूरज माडी, विवेक अहिरे, विजय पाटील, योगेश वाघ, इंजिनियर गोरख पाटील, चंदू नेरकर, तुषार पानखेडकर, मनोहर चौधरी, पेंढारकर दादा, मनोहर चौधरी, लोहार काका, विलास मोरे, श्यामसुंदर विस्पुते, भाईदास पाटील आदी सर्व गुड मॉर्निंग ग्रुपचे पदाधिकारी, सदस्य या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेंकटरमण, वेंकटरमण.
त्या ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य माननीय पारस दादा देवपूरकर यांचा वाढदिवस. दादांनी सहासष्ट वर्ष पूर्ण, एकोणसत्तर वर्ष दादांनी वयाची एकोणसत्तर वर्ष पूर्ण करून, अडुसष्ट पूर्ण करून एकोणसत्तराव्या वर्षात पदार्पण केलेलं
नाही, एकोणसत्तर.
पदार्पण केलं.
आहे. खरोखर एकोणसत्तर वर्षामध्ये दादांची जिद्द ही वाखाणण्यासारखी. मित्रांनो, दादांवर बऱ्याच प्रकारे म्हणजे दादांना बऱ्याच प्रकारे आपल्या आपल्या डोळ्यांचा आजारावर सहन करावा लागला. नंतर दादांना मध्यंतरी डायबिटीसचा पण मोठ्या प्रमाणात, परंतु या सर्वांवर दादांनी मात करून आज यशस्वीपणे एकोणसत्तर वर्षात पदार्पण केलेलं आहे. आणि खरोखर दादा अतिशय जे जीवन जगताना जीवनाचे जे सर्व अटी नियम शर्ती त्याप्रमाणे सर्व पाळतात, त्याच्यामुळे दादा आजपर्यंत ह्या स्टेजवर पोहोचलेले. दादांविषयी आपण सांगायचं तर दादांचं सामाजिक कार्य एवढं आहे की त्याच्याविषयी आपण बोलू सुद्धा शकत नाही मित्रांनो. एवढं मोठं कार्य दादांनी केलेलं आहे, ते बोलायला लागला तर पूर्ण दिवस अपूर्ण पडेल. एवढे कार्य दादांनी त्यांच्या समाजाच्या माध्यमातून समाजासाठी केले. आणि दादांची आज आपण सर्वजण पाहतोय की आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा दादा सर्वांना आपलेसे वाटतं, आपुलकीचे वाटतं, काही पण राहिलं आपण दादांना सांगतो, दादांशी शेअर करतो आणि दादा सुद्धा तेवढ्याच प्रमाणात दाद देतात, सल्ला देतात. दादा म्हणतात की अरे मित्रांनो, तुम्ही एकमेकांना आपण बोलतो, तुम्ही मला बोलता, त्याच्याने तुम्हाला निखळ आनंद मिळतो, याच्यातच माझा आनंद आहे. तर हा असा मित्र मित्र की हा दुसऱ्याच्या आनंदात आनंद घेणारा, दुसऱ्याला आनंद देणारा असा आपला सखा मित्र आपल्या गुड मॉर्निंग ग्रुपचे दादा सदस्य आपल्याला सार्थ अभिमान आहे. मी दादांना वाढदिवसाच्या आरोग्यमय शुभेच्छा देतो आणि विनंती करतो, दादा तुम्ही तुमचे दोन शब्द.
हरिओम.
हरिओम. हरिओम दादा, हरिओम.
ग्रुप ॲडमिन संजू भाऊ यांनी माझी इतकी स्तुती, इतकी माहिती दिली, त्याच्यामुळे मी भारावून गेलेलो आहे. म्हणजे मला बोलता येत नाही शब्द, परंतु मी आपण आज माझा वाढदिवस साजरा केला, सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे. असंच प्रेम माझ्यावर तुम्ही ठेवा आणि मी सदैव या ग्रुपसाठी हजर असतो. आणि सर्वांनी आपण या ठिकाणी येण्याचा जो मूळ उद्देश आपला आहे तो फक्त आपला एक म्हणजे आपला योगा, योगा आरोग्य, आपलं आरोग्य कसं चांगलं राहील याच्यासाठी आपण सर्वजण येत असतो. तर मी पुनश्च आपल्या सर्वांचं खूप खूप आभारी आहे. जगा आणि जगू द्या आणि त्याचप्रमाणे आणि सर्वांना आनंद द्या.
हसा आणि असू द्या.
जो दुःखीत असेल, जो पीडित असेल, अशा लोकांना तुम्ही सहकार्य करा, मदत करा, एवढंच माझं म्हणणं आहे. हरिओम.
हरिओम.